आज मी तुम्हाला हाताची नवीन डिझाईन एक तयार करून दाखवणार आहे. तर ती मी कशी केलेली आहे ती तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवते. त्या त्यासाठी माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे मी स्लीव्हसाठी अस्तर कट करून घेतलेलं आहे. आता मी हा अस्तरचा कपडा डबल फोल्ड करून घेत आहे. इथून असा कपडा कट करून घ्यायचा आहे. दोन्हीही स्लीव्स मी कट करून घेतलेले आहेत. त्याचे चार पार्ट्स तयार झालेले आहेत. असे चारही पार्ट्स मी कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर दोन इंचाची अशी लांब मी पट्टी कट करून घेतलेली आहे. ही पट्टी आता अशी डबल फोल्ड करून आपण एक शिलाई लावून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण पट्टीवरती मी शिलाई लावून घेतलेली आहे. अशा प्रकारे पूर्ण पट्टीवरती शिलाई लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ही पट्टी अशी पलटी करून घ्यायची आहे. पूर्ण पट्टी जी आहे ती मी पलटी करून घेतलेली आहे. अशा प्रकारे ही पट्टी पलटी करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ह्या पट्टीचे तीन तीन इंचाचे असे तुकडे करून घ्यायचे आहे. पूर्ण पट्टी मी कट करून घेतलेली आहे. आता कपड्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ही कट केलेला तुकडा जो होता तो घ्यायचा आहे. अस्तर आणि कपडा ह्यांच्यामध्ये ठेवून सिलाई लावून घ्यायची आहे. सर्व तुकडे जे कट केलेले आहेत ते मी अशाच प्रकारे शिवून घेणार आहे. अशी सिलाई लावून घ्यायची आहे.
बघू शकता तुम्ही, जी पट्टी मी कट केली होती त्याचे छोटे छोटे तुकडे कट केले होते ते सर्व मी जोडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर अशी एक दाब शिलाई लावून घ्यायची आहे आणि इथे एक शिलाई लावून घ्यायची आहे. पूर्ण अस्तरवरती शिलाई लावून एक्स्ट्रा पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे. अर्ध्या पार्टची फिनिशिंग झालेली आहे. त्याच्यानंतर आपण बाजूचा जो अर्धा पार्ट आपण कट केला होता त्याच्यावरती हे तयार केलेले पार्ट्स ठेवून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अस्तर ठेवायचं आहे आणि शिलाई लावून घ्यायची आहे. मी शिलाई लावून घेतलेली आहे. एक्स्ट्रा पार्ट आहे तो आपण कट करून घेऊया. आता अशा प्रकारे एक दाब शिलाई लावून घ्यायची आहे. पूर्ण अस्तर जोडून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता इथे मी साडीची लेस जी कट करून ठेवलेली आहे ती जोडून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मी लेस जोडून घेतलेली आहे. इथे असे मणी जोडून घ्यायचे आहेत. सुईच्या मदतीने इथे आपण मणी जोडून घेणार आहोत. अशा प्रकारे एकदम बरोबर मध्यभागी असं सर्व मणी जोडून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व पट्ट्यांवरती मणी जोडून घ्यायचे आहेत. सर्व मणी जोडून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, छान अशी हाताची डिझाईन तयार झालेली आहे, तेही अगदी कमी वेळामध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.